मैं हो ना.
जर अपमान केला ना तुझ्या पुढे जीवाचंच काहीतरी करीन बघ मी.
बरोबर, सर बाजूला.
का रे रोहित, असं का बोललाय त्याला तू?
जाऊ दे, येडायचे.
झाली तुमची पावती, चालतंय या मग.
बरं, येतो.
काय रे सोनू?
अरे सुमी आणि रोहित्या कुठेतरी गाडी गेली.
कुठं चालले तुला का माहित?
कुठं मी त्याला विचारलं होतं, पण माझी त्याने मोकार सुमी देखील इज्जत काढलेला का.
इज्जत काढली?
त्याची वाटच लावणार आहे मी. ते काय असंच करतोय मला.
अरे मी आहे की तुझ्यासोबत.
बाया माणसासारखी माझी इज्जत घालते, त्याची वाटच लावणार आहे मी. केसाचा माझा आहे थाट आणि रोहितची मी लावीन वाट. भोंगळा पकवून आमच्या.
चल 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 चालले.
हे बघ सुमी, हे आपल्या गावात आहे फेमस दुकान.
हो का?
हा.
दुकानदार, कपडे भारी दाखवा.
बघा, हे मस्त आहे. इथं बघा, डिझाईन अशी.
काढल्या का साड्या?